हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज तुमच्यासाठी एक भन्नाट रेसिपी घेऊन येत आहे, पोपटी. रायगड जिल्ह्यात फेमस असणारी पोपटी. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे, एक मीडियम साईजचा मडका लागेल आपल्यासाठी. तर त्याची तयारी आपण केली आहे, बघू शकता. अशा प्रकारे हा मीडियम साईजचा मडका आहे, ते आपण आणलेला आहे. त्याच्यानंतर आपण दोन किलो वालाच्या शेंगा आणल्या आहेत, हे बघू शकता. हा एक किलो चिकन आहे त्याच्यासाठी. अशा प्रकारे लागणारं साहित्य. हा घरचा आपला आगरी मसाला, कलरमध्ये रेड बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हे आहे हळद, त्याच्यासाठी लागणारा साहित्य. त्याच्यानंतर हा गरम मसाला आहे. त्याच्यानंतर हा चिकन मसाला आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपण सर्व साहित्य जमा केलेलं आहे. चवीनुसार तुम्हाला लागणारे मीठ घेऊ शकता पोपटीसाठी. त्यानंतर मॅग्नेशन करण्यासाठी आपल्याला लागणारे लिंबू आहे. चिकन मॅग्नेशनसाठी लिंबू आणलं आहे आपण, ते पण आहे. आपण एक डझन अंडी आणलेली आहेत, बारा, हे बघू शकता. त्याच्यामध्ये अंडी पण टाकणार आहोत आपण. त्याच्यासाठी लागणारे पाला आहे बांबुड्याचा, हे बघतो पाला. अशा प्रकारे बांबुड्याचा पाला आणला आहे. तर आपण आता पोपटीची तयारी करणार आहोत. अशा प्रकारे प्रथम आपण मटक्यामध्ये पाला टाकणार आहोत. पाणी आण मला. अशा प्रकारे पहिल्यांदा एक पाला टाकून घेणार याच्यामध्ये. हे कर ना, वरती घे ना थोडा, बस बस थोडा खाली. अशा प्रकारे सर्व याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. पहिल्यांदा मसाला, गरम मसाला, हळद वगैरे टाकली. आता चिकन मसाला आहे.
चिकन मसाला टाकत आहोत आपण. हा आहे गरम मसाला. त्याच्यानंतर आपण लिंबू पिळणार आहोत. अशा प्रकारे लिंबू बघू शकता. लिंबू पिळल्यानंतर एक एक स्वाद येतो चांगला. अशा प्रकारे तर मॅग्नेशन करणार आहोत आपण, चिकन मॅग्नेशन. चिकन मॅग्नेट करून झालेला आहे आपला. तर आपण एक पाल्याचा थर लावून घेऊया, बांबुड्याचा पाला लावून घेऊया. अशा प्रकारे एक थर पाल्याचा लावून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण शेंगा टाकू. एक थर वालाच्या शेंगा आहेत, गावठी वाल. अशा प्रकारे गावठी वालाच्या शेंगा टाकूया पहिल्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण प्रथम एक थर वालाच्या शेंगांचा लावून घेतलेला आहे, बघू शकता. हा पोपटी हा वेळ सर्वांनाच आहे, त्यामुळे आपण पण एक आता पोपटीचा ब्लॉग बनवत आहोत. तर अशा प्रकारे आता एक थर आपण चिकनचा लावूया. हे बघू शकता तुम्ही, लाल लाल कसा मॅग्नेट झालेला आहे. आर्यनची इच्छा होती पोपटी बनवलीच पाहिजे पप्पा, तर बोललो ठीक आहे बनवूया तुझ्यासाठी. अशा प्रकारे एक थर आता चिकनचा लावला आहे, त्याच्यामध्ये आता आपण अंडी पण लावूया एक साईडने. तर मित्रांनो, आपला एक थर लावून झालेला आहे. आता आपण दुसरा थर लावूया. आता त्याच्यामध्ये परत भांबुर्ड्याचा पाला लावणार आपण, त्याच्यानंतर परत वालाच्या शेंगा. तर अशा प्रकारे भांबुर्ड्याचा पाला लावला आहे, परत एक थर लावून झालेला आहे आपला. आता दुसरा थर लावत आहे आपण, त्याच्यामध्ये परत एक थर झालेला लावून आता दुसऱ्या थरावरती शेंगा लावत आहेत आपण. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकत आहोत आपण, हे बघू शकता. दुसऱ्या थरावरती चिकन लावत आहोत आपण. अशा प्रकारे आपली पोपटी रेसिपी चालू आहे, हे बघू शकता. एक थर चिकनचा लावून झाला, दुसरा लावला, त्याच्यावरती परत शेंगा टाकल्या. आता परत दुसरा चिकनचा थर लावला, त्याच्यामध्ये आता आपण अंडी लावणार आहोत. अशा प्रकारे हे बघू शकता. अंडे का फंडा ये नहीं प्यारे मामूली फंडा, इसमें छिपा है जीवन का हर सपा. अशा प्रकारे अंड्याचा मतलब आहे अंडे का फंडा. आपण अशा प्रकारे सहा अंडी वरच्या थरावरती सहा आणि खालच्या थरावरती सहा, टोटल बारा अंडी टाकलेली आहेत. तर अशा प्रकारे चवीनुसार मीठ मीठ टाकू शकता तुम्ही. परत एक आपण थर वालाच्या शेंगांचा टाकत आहोत मित्रांनो. पोपटी बनवण्यामध्ये खूप काही मजा वेगळी असते, तुम्ही पण नक्की बनवा एकदा. अशा प्रकारे आपली पोपटी रेसिपी तयार करत आहोत. पूर्ण थर लावून झाले आता.
अशा प्रकारे आपण आता पोपटीची तयारी करत आहोत. पूर्णपणे मडका पॅक करून टाकलेला आहे. आता शेंगा, चिकन, अंडी, हे भांबवड्याचा पाला अशा प्रकारे आपण रेसिपी चालू आहे. हे बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या पोपटीचा मडका रेडी झालेला आहे. आता बघू शकता, आता आपण याला पेंडा वगैरे लावून एक आग देण्याचा हे करू. त्याच्यानंतर मग पोपटी आपली रेडी होईल. चला तर मग आता पाहूया आपण पोपटी बनवूया. अशा प्रकारे आपण जागा साफ करत आहोत पोपटी लावण्यासाठी. मडका ठेवण्यासाठी असे विटांचे थर रचले आहेत तीन बाजूनी.
माझा आणजा मडका.
त्याच्यावरती आपण आता मडका ठेवणार आहोत. हे बघू शकता, त्याच्यासाठी लागणारे गवत, पेंडा, फाटी अशी तयारी चालू आहे. आता याच्यामध्ये लाकडं ठेवले छोटे छोटे टाकून, त्याच्यानंतर आपण मडका ठेवणार आहोत.
हम्म. थांब लगेच
पोपटीची प्रतीक्षा छोटीला आहे. बघू शकता, साजेरी पोपटीसाठी इकडं तिकडं फिरत आहे. तिला माहिती आहे आता पोपटी ठेवणार आग देण्यासाठी, त्याच्यानंतर रेडी होईल, मग खाण्याची मजा वेगळी असते. लहान मुलांना पण देखील पोपटीची किती आवड आहे बघू शकता तुम्ही. ते देखील एक प्रतीक्षेने वाट बघत आहेत पोपटी कधी रेडी होईल. तर आता आपण मडका ठेवला आहे आग देण्यासाठी. आता बाजूने पूर्ण त्याला पेंडा वगैरे लावणार, फाटी वगैरे लावून त्याला आग देऊ. हे बघू शकता, अशा प्रकारे पेंडा वगैरे लावलेला आहे पूर्णपणे. आता आग देण्यासाठी आपण तयारी चालू आहे. हे बघू शकता.
अशा प्रकारे आगीचा तांडव तयार झालेला आहे. जेवढी हीट द्याल तेवढा मडका तापेल आणि अंडी वगैरे चिकन शेंगा व्यवस्थित शिजून येतील. हे बघू शकता तुम्ही, जेवढी आग आपण देऊ मटक्याला तेवढ्या लवकर आपली पोपटी शिजून येईल. कमीत कमी अर्धा तास तरी जातो पोपटी बनायला. हे बघू शकता, जेवढी आग द्याल तेवढा लवकर ते तयार होणार. अशा प्रकारे पूर्ण मटक्यामधून पोपटी काढून झालेली आहे. बघू शकता पूर्णपणे सुंदर अशी झाली आहे. चिकन वगैरे सर्व शिजून आलेलं आहे, अंडी पण झालेली आहेत, शेंगा शिजलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, एक सुंदर रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर आता आपण टेस्ट करून बघणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली पोपटी रेडी झालेली आहे ना. आता आपण टेस्ट करणार आहोत. पहिला चिकन पीस टेस्ट करूया. खूप सुंदर झालेले आहे, एक नंबर सुपर. अशा प्रकारे छान झालेले आहे.
हाय गाईज, आज आहे धुलीवंदन. धुलीवंदनच्या निमित्ताने आम्ही बनवलेली आहे पोपटी. हे आमचं सर्व परिवार आता आम्ही पोपटी खाईत आहे. तुम्ही पण या. छान झाले का? एक मिनिट हा. पोपटी एकदम छान झालेली आहे.
हे बघू शकता चिकन पीस
आरो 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 बघ आपली अंडा कसं झालाय, खाऊन बघ. हे हे आहे चिकनचा पीस,
कसं आहे, टेस्टी का? खूप छान झाले. क्रेडिट सर्व आमच्या भाऊला जाते.
एकदम मस्तपैकी झालेलं आहे. चिकन पण एकदम चांगलं शिजलेलं आहे.
तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीसाठी घेऊन येणार आहे पुन्हा एकदा ऑल टाईपमध्ये. तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much मित्रांनो, धन्यवाद.